नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपलं सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे 7 जानेवारी. तर 7 जानेवारी 2020शी रिलेटेड, सॉरी 2021शी रिलेटेड जेवढा काही चालू घडामोडी आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट GSचा पोर्शन आहे तो आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या दिवसातील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. कोणत्या देशाने अलीकडेच फाशीची शिक्षा रद्द करण्याची घोषणा केली आहे असं तुम्हाला प्रश्न विचारलाय. बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधला आपला पहिला प्रश्न पाहूयात. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्स 2021मध्ये कोण अव्वल आहे असं तुम्हाला विचारलंय. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, जेफ बेजोस. बघा, जेफ बेजोस हे ॲमेझॉनचे संस्थापक आहेत आणि अलीकडेच रिलीज झालेल्या ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्स 2021मध्ये यांनी अव्वल स्थान पटकावलेलं आहे. त्याच्यानंतर या इंडेक्समध्ये 2 नंबरवरती आहेत एलॉन मस्क, जे स्पेसएक्सचे मालक त्याचबरोबर टेस्लाचे CEO आहेत. तर 3 नंबरवरती आहेत बिल गेट्स, मायक्रोसॉफ्टचे संस्थापक. आणि या यादीमध्ये बघा मुकेश अंबानी हे 12व्या क्रमांकावरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हे टॉप 3 देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि मुकेश अंबानींचा नंबर देखील लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, जेफ बेजोस हे अव्वल आहेत. तर यांच्याशी रिलेटेड एक करंट अपडेट आहे. बघा, 200 अरब डॉलर संपत्ती असणारे हे जगातील पहिले व्यक्ती आहेत जेफ बेजोस. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे जम्मू आणि काश्मीर लडाख उच्च मुख्य न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ कोणी घेतली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, पंकज मित्तल. बघा, पंकज मित्तल यांनी अलीकडेच जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ घेतलेली आहे. आता इथे उच्च न्यायालयाचा उल्लेख आलेला आहे. तर बघा, उच्च न्यायालयाचं कलम 214 पासून 231 पर्यंत आहे. तर उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात यांची नियुक्ती कोण करते बघा, राष्ट्रपतींद्वारे यांची नियुक्ती होते. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, मोहम्मद रफिक. मोहम्मद रफिक यांनी अलीकडेच मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश पदाची शपथ घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा, राघवेंद्र सिंग चौहान हे उत्तराखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. तर हिमा कोहली ह्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनलेल्या आहेत तेलंगणा उच्च न्यायालयाच्या.
आपला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. अलीकडे कोणत्या देशाच्या संसदेने मलाला युसुफजाई शिष्यवृत्ती कायदा 2020 पास केला आहे असं तुम्हाला विचारलं. बघा, इथे तुम्हाला मलाला युसुफजाई यांचं नाव दिसत आहे, तर तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर पाकिस्तान असं वाटत आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पाकिस्तान असं नसून 3 अमेरिका हे आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 अमेरिका. बघा, अमेरिकेच्या संसदेने अलीकडेच मलाला युसुफजाई शिष्यवृत्ती कायदा 2020 जो आहे तो पास केलेला आहे. बघा, इथे संसदेने म्हटलेलं आहे, जेव्हा भारतात आपण संसद म्हणतोय तर अमेरिकेमध्ये त्यांच्या संसदेला काँग्रेस असं म्हटलं जातंय. बघा, संसद म्हणजे काय? भारताचा उल्लेख जर आला तर संसद आपण कशाला म्हणतोय? राष्ट्रपती, त्याचबरोबर लोकसभा आणि राज्यसभा या गोष्टींना मिळून आपण संसद असं संबोधतोय. तर ते जर अमेरिकेच्या बाबतीत बघायचं झालं तर अमेरिकेच्या संसदेला काँग्रेस असं म्हटलं जातंय आणि याच्यामध्ये कोण कोण इन्क्लूड होते बघा, राष्ट्रपती, त्याच्यानंतर त्यांचं हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेट हे सर्व मिळून अमेरिकेची संसद बनते विद्यार्थी मित्रांनो. आणि अमेरिकेच्या संसदेला काँग्रेस असं म्हणतात. तर याच काँग्रेसने मलाला युसुफजाई शिष्यवृत्ती कायदा 2020 जो आहे तो पास केलेला आहे. आता बघा, मलाला युसुफजाई यांच्याबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बघा, या पाकिस्तानला बिलॉंग करतात आणि 2012मध्ये यांच्यावरती पाकिस्तानी तालिबान्यांद्वारे गोळी चालवण्यात आलेली होती आणि तरी देखील यांच्यावरती गोळी चालवण्यात आलेली असून देखील त्यांनी जे त्यांचं शिक्षण होतं ते थांबवलेलं नाही. या उलट त्यांनी आणखीन मुलींना शिकण्यासाठी प्रेरित केलं होतं आणि त्यांना याच धाडसासाठी युनायटेड नेशन पीस प्राइजने सन्मानित केलेलं होतं 2014ला. त्याचबरोबर बघा, हा शांततेचा पुरस्कार मिळवणाऱ्या सर्वात कमी वयाच्या महिला आहेत मलाला युसुफजाई. आता बघा, या शिष्यवृत्तीबद्दल जर बघायचं झालं तर पाकिस्तानी महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे ही शिष्यवृत्ती आणि ज्या महिला पाकिस्तानमध्ये राहत आहेत त्या महिलांना USच्या मदतीनं काय होणार आहे, स्कॉलरशिप मिळून त्यांच्या फ्युचरमध्ये त्यांना चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी हा शिष्यवृत्ती कायदा जो आहे तो अमेरिकेच्या संसदेने पास केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, अमेरिकेच्या संसदेने हा कायदा पास केलेला आहे. तर हे जे मॅपमध्ये तुम्हाला दिसतंय ते आहे अमेरिका, ज्याची राजधानी बघा वॉशिंग्टन DC आहे. वॉशिंग्टन DCमध्ये IMF म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, त्याचबरोबर वर्ल्ड बँक आणि अमेरिकेची स्पेस एजन्सी जी आहे नासा, या तीन महत्त्वाचे हेडक्वार्टर्स आहेत. त्याच्यानंतर बघा, अलीकडेच अमेरिकेचे 46वे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत जो बिडन. तर भारतीय वंशाच्या कमला हॅरिस या तिथल्या उपराष्ट्रपती बनलेल्या आहेत आणि या दोघांना संयुक्तपणे टाइम पर्सन ऑफ the इयरने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, स्वतंत्र मिळालंय 4 जुलै 1776ला.
क्षेत्रफळाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर रशिया 1 नंबरवरती आहे, कॅनडा 2 नंबरवरती, चीन 3 नंबरवरती, तर 4 नंबरवरती US आहे. बघा 5 नंबरवर ब्राझील, 6 नंबरवर ऑस्ट्रेलिया, तर 7 नंबरवरती आपला भारत देश येतो. त्याच्यानंतर बघा करंट अपडेट बघायचं झाल्या तर WHOमधून बाहेर पडलेला आहे अमेरिका, ओपन स्काय ट्रिटीमधून देखील बाहेर पडलेला आहे. US stock exchange company आहे याच्यामधून चायनीज कंपन्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर राष्ट्रीय स्मारकांना इजा पोहोचवणाऱ्याला 10 वर्षाची शिक्षा जी आहे ती अमेरिकेमध्ये संमत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय विमानांवर देखील अमेरिकेमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा. अलीकडे कोणत्या देशाने हिंदी महासागरात पाण्याच्या पृष्ठभागाखाली ड्रोनचा ताफा तैनात केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, चीन. बघा अलीकडेच चीननं काय केलेलं आहे, हिंदी महासागरात पाण्याच्या पृष्ठभागाखाली ड्रोनचा ताफा जो आहे तो तैनात केलेला आहे. आणि हा ताफा तैनात करण्यापाठीमागचा त्यांचा उद्देश काय आहे बघा, चीनची जी नेव्ही आहे तिला सिक्रेट इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यासाठी हा ड्रोनचा ताफा तैनात करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता बघा चीनने हा ताफा तैनात केलेला आहे तर चीनची राजधानी आहे बीजिंग, चलन आहे तिथलं रेनबिन आणि राष्ट्राध्यक्ष आहेत शी जिनपिंग. त्याच्यानंतर करंट अपडेट जर बघायचं झाला तर अलीकडे जगातील सर्वात मोठ्या जनगणनेची सुरुवात जी आहे ती चीनमध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जगातील सर्वात मोठा रेडिओ टेलिस्कोप जो आहे ज्याचं नाव फास्ट असं ठेवण्यात आलेलं आहे, हा चीनमध्ये सुरू करण्यात आलेला आहे किंवा ओपन केलेला आहे. आता याचा फास्टचा फुल फॉर्म बघा, 500 मीटर अपार्चर स्पेरिकल टेलिस्कोप असा होतो. त्याच्यानंतर सर्वात उंचीवरती जगातील सर्वात मोठा क्लाउड कम्प्युटिंग डाटा सेंटर उभारण्याची घोषणा जी आहे ती देखील चीननं केलेली आहे. आणि हे डाटा सेंटर कुठे उभारण्यात येणार आहे बघा, तिबेटमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअरच्या सिरीजमध्ये आपण जेवढे काही क्वेश्चन कव्हर करतोय ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत, कारण ते क्वेश्चन सिलेक्टिव्हच असतात. तर हे जर प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये हेल्पफुल वाटत असतील, तुमच्या स्टडीमध्ये याचा यूज होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो पाहूयात. जगातील सर्वात मोठी लसीकरण मोहीम कोणता देश सुरू करणार आहे असं तुम्हाला विचारलं. तर ही जगातील सर्वात मोठी लसीकरण मोहीम जी आहे ती आपला देश भारत सुरू करणार आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, भारत. बघा कोविड-19साठी ही लसीकरण मोहीम जी आहे ती भारतामध्ये सुरुवात करण्यात येणार आहे. बघा अलीकडेच भारताचे 2 वॅक्सिन्स कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या 2 वॅक्सिनला जी आहे ती मंजुरी मिळालेली आहे. आता याच्यावरती तुम्हाला परीक्षेला या 2 वॅक्सिनच्या निर्मितीबद्दल देखील प्रश्न विचारले जातात किंवा जाऊ शकतात. बघा कोविशिल्ड जे आहे ते वॅक्सिन सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाद्वारे निर्माण करण्यात आलेलं आहे आणि ही इन्स्टिट्यूट जी आहे ती पुण्याची आहे. तर कोवॅक्सिन जे आहे ते भारत बायोटेकद्वारे चालू करण्यात आलेलं आहे किंवा डेव्हलप करण्यात आलेलं आहे. तर ही कोविड-19साठी जी मोहीम आहे ती भारत सुरू करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतीच कोणत्या नैसर्गिक गॅस पाईपलाईनचे उद्घाटन केले असं तुम्हाला विचारलंय. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच कोच्ची ते मंगलुरू या ठिकाणी नैसर्गिक गॅस पाईपलाईनचं उद्घाटन केलेलं आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, कोच्ची टू मंगलुरू. बघा, कोच्ची हे केरळमध्ये आहे तर मंगलुरू हे कर्नाटकच्या बॉर्डरवरती आहे आणि या दरम्यान ही 450 किलोमीटरची पाईपलाईन आहे त्याचं उद्घाटन केलेलं आहे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी. बघा, याची निर्मिती कोणी केलेली आहे? गेलनं निर्मिती केलेली आहे. गेल बघा Gas Authority of India Limited. आणि या पाईपलाईनद्वारे CNG आणि PNG, बघा CNG म्हणजेच कंप्रेस्ड नॅचरल गॅस तर PNG म्हणजे पाईप नॅचरल गॅस, या दोन्ही गॅसचा सप्लाय जो आहे तो या पाईपलाईनद्वारे करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर या पाईपलाईनचा एकूण खर्च जो आहे तो 3000 करोड इतका आलेला आहे आणि याच्यामुळे बऱ्याच लोकांना रोजगार देखील मिळणार आहे. आता बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर तमिळनाडूची राजधानी चेन्नई आणि अंदमानची राजधानी जी आहे ती पोर्ट ब्लेअर या दोन्हींच्या दरम्यान फायबर ऑप्टिकल केबल टाकण्यात आलेली आहे इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि याचं उद्घाटन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अलीकडेच करण्यात आलेलं आहे. आणि याचे निर्माण कोणी केलेलं आहे बघा, BSNLनं केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, मोतीहारी ते अमलेखगंज दिलेलं आहे इकडे. तर बघा, बिहारचे मोतीहारीपासून नेपाळच्या अमलेखगंजपर्यंत एक पाईपलाईन बसवण्यात आलेली होती आणि हिची जी लांबी आहे ती 69 किलोमीटरची लांबी आहे. बघा, ही इम्पॉर्टंट का आहे, कारण ही पहिली ट्रान्स नॅशनल पेट्रोलियम पाईपलाईन आहे, त्याचबरोबर पहिला दक्षिण आशियाई तेल पाईपलाईन कॉरिडॉर आहे, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे. याचं देखील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्याच वर्षी करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, इथे लास्ट ऑप्शन राहिलेला आहे नाशिक ते बिहार. बघा, भारताची पहिली किसान ट्रेन जी आहे ती नाशिकच्या देवळालीपासून बिहारच्या दानापूरपर्यंत चालू करण्यात आलेली होती. तर हे अदर ऑप्शन देखील इम्पॉर्टंट आहेत, तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, तर हे स्टार मार्क करून ठेवा. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलीकडेच रेल्वे मंत्रालयाने कोणाची भाडे सवलत बंद केली आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, खेळाडू. बघा, खेळाडूंना यापूर्वी सेकंड क्लासमध्ये 75% सूट, त्याच्यानंतर फर्स्ट क्लासमध्ये 50% सूट, AC थर्डमध्ये 50% सूट आणि AC 2मध्ये 25% सूट मिळत होती, पण आता ही जी सूट आहे ती किंवा सवलत आहे ही बंद करण्याचा निर्णय जो आहे तो रेल्वे मंत्रालयाने घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्मचे नुकतेच कुठे तयार केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा क्वेश्चन ऑलरेडी आपण डिस्कस केलेला आहे प्रिव्हियस लेक्चर्समध्ये. तर याचं योग्य उत्तर काय आहे बघा, कर्नाटक. बघा, कर्नाटकचं जे हुबळी रेल्वे स्थानक आहे हे आता जगातील सर्वात मोठं रेल्वे प्लॅटफॉर्म असणार आहे. बघा, याच्यापूर्वी जे आहे ते उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जे आहे हे सर्वात मोठं रेल्वे प्लॅटफॉर्म होतं, ज्याची लांबी बघा 1366 मीटर इतकी होती. आणि आता कर्नाटकचं हुबळी रेल्वे स्टेशन जे आहे ते सर्वात मोठं प्लॅटफॉर्म असणार आहे. याची लांबी बघा पहिले 1400 मीटर अशी घोषणा करण्यात आलेली होती, पण आता 1500 मीटर त्याची लांबी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या रेल्वे स्टेशनशी रिलेटेड आणखीन एक महत्त्वाचा पॉईंट बघायचा झाला तर हे हुबळी रेल्वे स्थानकाचं नाव बदलून अलीकडेच श्री सिद्धरुद्रा स्वामी रेल्वे स्टेशन असं करण्यात आलेलं आहे. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले जगातील सर्वात मोठ्या रिलेटेडशी, तर बघा उत्तर प्रदेशमध्ये 2018चा क्वेश्चन आहे हा. उत्तर प्रदेशमध्ये 2018ला जगातील सर्वात मोठा सॅमसंगचा कारखाना जो आहे तो उत्तर प्रदेशच्या नोएडा सेक्टर 18मध्ये चालू करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा गुजरातचे जे कच्छ या ठिकाणी जगातील सर्वात मोठा नवीकरणीय ऊर्जा पार्कची पायाभरणी करण्यात आलेली आहे. तर तेलंगणामध्ये बघा जगातील सर्वात मोठा मेडिटेशन सेंटर ओपन करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जवळपास 1 लाख लोकांना निशुल्क ट्रेनिंग देण्यात येत आहे. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. नुकतीच धनादेशापासून होणारी फसवणूक रोखण्यासाठी RBIने कोणती यंत्रणा लागू केली होती असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 2, पॉझिटिव्ह पे. बघा चेकपासून जो काही फसवणुकीचा प्रकार होतोय तो रोखण्यासाठी ही पॉझिटिव्ह पे नावाची यंत्रणा लागू करण्यात आलेली होती आणि ही यंत्रणा जी आहे ती 50,000 पासून पुढच्या चेकवरती लागू करण्यात आलेली आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. तुम्हाला करंट अफेअर्सशी किंवा लेक्चरशी रिलेटेड काहीही क्युरीज असला तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.